दिनांक 17 ते 19 मे या कालावधीमध्ये कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅन सोलापूर शहरामध्ये दौरा करणार आहे. याचा रुग्णांनी लाभ घेण्याचं आवाहन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं आहे.
सध्या नागरिकांची बदलती दिनचर्या, आहार विहार आणि व्यायामाचा अभाव, बैठे व्यवसाय तसंच ताणतणाव यांचा परिणाम म्हणून असंसर्गजन्य व्याधींमध्ये कर्करोगाचं वाढतं प्रमाण लक्षात घेता जागतिक कर्करोग दिनाचं औचित्य साधून आरोग्यमंत्री महोदयांनी कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅनचं उद्घाटन केलं. यामध्ये प्रामुख्यानं मुख कर्करोग, स्तन कर्करोग आणि गर्भाशय मुख कर्करोग या तीन प्रकारच्या कर्करोगांची तपासणी केली जाणार आहे. दिनांक 17 ते 19 मे या कालावधीत ही कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅन सोलापूर शहरात दौरा करणार आहे. ही व्हॅन कर्करोगाची तपासणी करण्यासाठी आवश्यक असलेल्या उपकरणांनी सुसज्ज असून यामध्ये मुख कर्करोगाच्या तपासणीसाठी डेंटल चेअर आणि बायोप्सी घेण्यासाठीची आवश्यक उपकरणं तसंच गर्भाशय मुख कर्करोगाच्या तपासणीसाठी कोलॅपोस्कोप गायडेड बायोप्सी तसंच स्तन कर्करोग बायोप्सीसाठी आवश्यक असलेली उपकरणं उपलब्ध आहेत. या कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅनचा मुख्य उद्देश असा आहे की झोपडपट्टी एरिया किंवा दारिद्र्य रेषेखाली राहणारे नागरिक जे त्यांच्या उच्च तपासणीसाठी रुग्णालयापर्यंत पोहोचू शकत नाहीत, अशा लोकांना या सुसज्ज व्हॅनद्वारे सेवा देण्यात यावी हा आहे. ही व्हॅन प्रथम माळशिरस तालुका, त्यानंतर पालखी मार्गाप्रमाणे सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर, मोहोळ, माढा, करमाळा, बार्शी, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर असा दौरा करत अखेरीस सोलापूर शहरात दिनांक 17 मे रोजी SRP camp Soregaon, 18 मे रोजी दाराशा आरोग्य केंद्र आणि 19 मे रोजी विडी घरकुल इथं उपलब्ध असेल. तरी सोलापूर शहरातील सर्व नागरिकांनी या सेवेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं आहे.